डान्सिंग कारची अमरावती शहरामध्ये खमंग चर्चा. पांढऱ्या रंगाच्या कारमधील ते जोडपं नेमकं कोण? अकोली रस्त्यावर रविवारी रात्री पीके चित्रपटासारखे दृश्य दिसले. संपूर्ण भारतामध्ये आमिर खानचा उत्कृष्ट अभिनय असलेला पीके चित्रपट सर्वत्र गाजला. या चित्रपटामध्ये एक कार डान्स सारखे हलण्याच्या दृश्याने प्रेक्षकांवर कुतूहल म्हणून वेगळीच छाप सोडली होती. त्या हेलकावे घेणाऱ्या कारमध्ये अभिनेता आमिर खान डोकावून पाहतो तर कारमध्ये आक्षेपार्ह स्थितीमध्ये एक जोडपं विना कपड्यांमध्ये दिसून पडतं. अशीच आश्चर्यचकित करणारी घटना अमरावती येथे अकोली या सुनसान रस्त्यावर रविवारी घडल्याने सोशल मीडियावर या घटनेवर साधक बाधक चर्चा होताना दिसून येत आहे. मात्र या ठिकाणी हेलकावे घेणाऱ्या पांढऱ्या कारमध्ये एक बडा प्रादेशिक पातळीवरचा राजकीय नेता असल्याची खमंग चर्चा सुद्धा सोशल मीडियावरती रंगत आहे. रविनगर चौकामध्ये काही राजकीय युवक चर्चा करीत असताना उभे असतात आणि त्याचवेळी त्यांच्या बाजूने सुसाट वेगाने एक पांढऱ्या रंगाची कार त्याच सुनसान रस्त्याकडे वळल्याने त्यांचा संशय बळावतो. ते राजकीय युवक सुद्धा त्याच दिशेचा रस्ता धरतात. ती कार सुनसान अंधारात थांबल्याने एक युवक त्या कारमध्ये प्रकरण काय आहे याची माहिती घेण्यास धाव घेतो. मात्र कार जवळ जाताच ती पांढरी कार हेलकावे घेताना त्याला दिसून येते. त्यामध्ये डोकावून पाहिल्यावर एक बडा नावाजलेला राजकीय नेता सोबत दुपट्टा बांधून असलेल्या त्या दोन महिला युवकांना दिसून पडतात. याचाच राग त्या बड्या नेत्याला येऊन तो त्या युवकांवर चांगला चिडतो आणि रागावतो. एक युवक नेमका याच वेळी मोबाईलमध्ये चित्रीकरण करण्याचा प्रयत्न करीत असताना त्याचा मोबाईल सुद्धा हिसकावून घेतला जातो. मात्र इतर युवक सुद्धा आक्रोश झाल्याने बदनामीपोटी तो कारमधील बडा नेता माघार घेतो आणि लगेच त्याला मोबाईल सुद्धा परत करतो. या प्रसंगामध्ये त्या महिला सुद्धा आपला आक्रोश करून पाहून घेण्याची धमकी युवकांना त्या महिलांकडून दिली जाते आणि काय करावं बाहेर माहिती जाऊ नये म्हणून तेरी भी चूप आणि मेरी भी चूप असा या नाट्यावर पडदा टाकण्याचा प्रयत्न केला जातो. तर काय, सोमवारी तर सोशल मीडियावर या घटनेमुळे खमंग चर्चेला उधाण आल्याचं दिसून आलं. कारण विषयच तसा आहे. एक राजकीय नेता, दोन महिला एका पांढऱ्या कारमध्ये सुनसान रस्त्याच्या बाजूला अंधारामध्ये कार हलणे.
या कारमध्ये हा नेमका बडा नेता कोण यावर अमरावती शहरातल्या गल्लीपासून तर दिल्लीतल्या गल्लीपर्यंत अनेक राजकीय पक्षांमध्ये वेगवेगळी चर्चा दिसून आली. अक्षरशः प्रश्नमंजुषासारखीच चर्चा ही रंगली होती. मात्र तो बडा राजकीय नेता कोण हे अद्यापही कोड्यामध्ये आहे. मात्र दुसरीकडे या विषयावर वेगळी चर्चा होताना दिसून येत आहे. अनेक ठिकाणी सुद्धा या चर्चेला उधाण आलेले आहे. ते म्हणजे नेमकी ही घटना खरंच घडली की सूडबुद्धीने हा डाव रचण्यात आला असाही एक वर्ग विचार करताना दिसतो आहे. असो, मात्र पांढरी हलणारी कार म्हणजेच डान्सिंग कार ही सध्या अमरावतीमध्ये चर्चेचा विषय ठरली आहे. Vidarbha news bureau, Amravati.